येवला आगाराच्या बसवर अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आली आहे. बसच्या काचा फुटल्यात, बसमध्ये 30 प्रवासी होते. येवल्याच्या पांजरवाडी शिवारातली ही घटना आहे. येवला आगाराची येवला रहाडी या मुक्कामी बसवर पांजरवाडी शिवारात अज्ञातांकडून दगडफेक झाल्याची घटना घडली असून या दगडफेकीमध्ये बसच्या खिडकीच्या काचा देखील फुटल्यात. मात्र यात कुणीही जखमी झालं नसून बसमध्ये जवळपास 30 प्रवासी हे प्रवास करत असल्याची माहिती समोर आली आहे. घटनास्थळी आगार प्रमुख तसेच पोलीस दाखल झालेत. अज्ञातांचा शोध सध्या घेतला जातोय. याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव. नरेंद्र, येवल्याच्या पांजरवाडी शिवारातली ही धक्कादायक घटना सध्या समोर आली आहे, काय अधिक माहिती?
हो, नक्कीच अंकिता, येवला आगाराची रहाडी जाणारी मुक्कामी बस ही रहाडी गावाकडे जात असताना पांजरवाडी शिवारामध्ये दत्त मंदिराजवळ अज्ञातांकडून या बसवर दगडफेक करण्यात आलेली आहे. या दगडफेकीमध्ये बसच्या खिडक्यांच्या ज्या काचा त्या फोडल्या गेलेल्या आहेत. जवळपास 30 प्रवासी या बसमध्ये प्रवास करत होते. मात्र यामध्ये कोणीही जखमी नसून आता घटनास्थळी आगार प्रमुख तसेच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अंकिता,
नक्कीच पोलीस या घटनास्थळी दाखल झाले, मात्र ही दगडफेक नेमक्या कुठल्या कारणानं करण्यात आली, कुणी केली, या संदर्भातली काही माहिती प्राप्त झाली आहे का?
अंकिता, अंधार असल्यामुळे दगडफेक कोणाकडून केली हे अद्याप कळालं नसून पोलीस याचा अधिक तपास घेते.
नक्कीच, धन्यवाद नरेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.